नाही का चिन्या मामा, बंडू पाटील भेटला होता का तुम्हाला?
हो गड्या, आज सकाळीच भेटला होता. काऊन रे, काय झालं?
अरे काही नाही, आता खरं आहे का खोटं आहे, पण पुऱ्या गावात बूम चालू आहे बा.
बोंब चालू आहे? कायची कायची बोंब चालू आहे?
अबे काय लेका चिंध्या माणूस आहे तू, पुऱ्या गावात माहित आहे ना लेका?
अ, पुऱ्या गावात असन माहीत, पुरं गाव रिकाम आहे, आपण रिकामे आहो का? सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत निरा कामच काम आहेत म्हटलं. गावात काय होते काय नाही काय माहीत पडतो, काही माहीत पडत नाही आपल्याला.
अबे चिंदा मामा, बंडू पाटील का तुझ्या शेजारी आहे ना, असं वाटलं माहीत असेल तुले.
नाही ना, काहीच माहीत नाही ना मला. सांगा ना तर काय झालं तर.
अभिले काय ते बंडू पाटलाची पोरगी पाहून गेली म्हणते ना बे.
आ काय सांगतो अबे, काही म्हणतो का बे? सांगले का बंडू पाटील का एवढा नाकानं गोष्टी करणारा माणूस, तेच संग जर असं झालं तर काय करावं म्हणलं त्यानं.
नाही पण ते पोरगी जाणारच होती म्हणा, तसं वाटेच ना.
च्या मायची खटखट कायच करावले का? अरे काही भरोसाच नाही राहिला ना.
नाही तर काय ते का बंडू पाटील का एवढा देवधर्मी माणूस, पण सांग बरं, सांगतेस ना काय झालं पाय.
अरे आजकाल कोणाचाच भरोसा नाही ना हो, कोणाचीच गाई देता नाही येत म्हणलं. आमच्या काळात राजा जमे का, लहानपणी तर बस स्टँडवर जायला नाही जमे आम्हाला. सकाळी चार वाजता उठूनच नागराला झाला की म्हणलं, एवढे कामं होते आमच्या मागं. फाटकीच बनेन, फाटकाच पॅन्ट, काही भेटे नाही तवा.
आता तू थांब ना असा का मामा, उठला सुटला की तूच लावतो राजा. आम्हाला हे भेटे नाही, आम्हाला ते भेटे नाही, काय माणूस आले का तू? थांब ना सखाराम जरासा, इथं विषय कोणता चालू आहे, तू काय सांगू राहिला, काही मेळ आहे का याले? हो ना का, इथं विषय कोणता चालू आहे, उठला सुटला की नाही तो आज काळ सांगते तू.
नाही तसं नाही, जुन्या गोष्टी आहेत आमच्या, आमच्यावर बीतलेली आहे म्हणून सांगतो आम्ही. कांदा भाकर खाऊन दिवस काढले म्हणलं आम्ही. असं होतं का तुमच्यासारखं, हे पाहिजे ते पाहिजे? आत्ताच्या लेकराला सर्व भेटू राहिला ना जाग्यावर, म्हणून माजले तर.
पण जिना मामा तू काही म्हण बा, तो हे पोरगले बिघडत चाललं म्हणलं, आणि तिला भांडणच करत राहत ना बा पुऱ्या गावात. त्या दिवशी त्यानं त्या तुकाच्या पोराला मारलं म्हटलं, नाही तुला म्हटलं मी कौट भांडण करतो म्हणून, म्हणलं म्हणे तू तो काम कर म्हणे, मा बापाच तो भले बोलत नाही म्हणे, तू कोण आहे म्हणे बोलणारा.
हो का, असं म्हणे का तुला? बर बर बर, जाऊ दे ना घरी, मला थांब ना. नाही तसा आलाच ते मार्क्यावर. मला वाटते आता सुतवलंच पाहिजे त्याले, नाही तर डोक्यावर बसायला टाइम नाही लागत ना. आ टाइम लागते का?
नाही हे पटलं बा आपल्याला तो चिन्या मामा.
नाही मग तसंच पाहिजे म्हणलं बबनराव, नाही तर लेकरा डोक्यावर बसते तर बरं. आपल्या बाजू आहे की नसते मग, आपल्या मधात बी नाही येत म्हणलं कुणी. घरचे आधी सांगून ठेवलेलं आहे कामाशी काम ठेवायचं म्हणून. अरे मी म्हणतो लेकराला आपण वळण नाही लावू तर मग कोण लावून बा?
आमच्या काळात तर असं जमेच नाही.
बरोबर पाटील.
जमाना आता
<laughs> अरे काय रे सख्या, कायची बोंब चालू आहे गावात? अहो ते बंडू पाटलाची पोरगी पाहून गेली म्हणतो. कोणासोबत गेली आता आपल्याला काय माहीत, आपण कुठं गावात असतो दिवसभर, वावरात असतो जाऊन मार लागते आपल्याला.
सांग राजा, काय करावं त्या माणसानं? हे लेकरं जर असे निघाले तर मायबापानं काय करावं म्हणलं, कुठं जा?
ते घरचे संस्कार असते बाबू उत्तम, त्याले म्हणलं कोणी काही करू शकत नाही. आता आमचं तर वय झालं, पण आम्ही म्हणलं किती माणूस किती राहिलो.
तुमचा काळ वेगळा होता बुढे बुवा, आता मोबाईलचा जमाना आहे ना.
नाही रे शिरक्या, काहीचा विषय आहे म्हणला, कालचा विषय आहे का म्हणा? हो कालचा आहे म्हणते चार वाजताचा. आम्ही होतो धरणावर, मोटर चालू करायला गेलो होतो, तर मला त्या बेब्बाईचा रम्याचा फोन आलता म्हणलं. त्यानं सांगितलं मला चार वाजता गेली म्हणून. सांगा राजा, नाही का आपत? पण तुम्ही काही म्हणा बा पुढे बा, लय खराब काम झालं बा आजकालचं.
नाही तर काय तर राजा, आता आपण कोणा कोणाले आवडतं म्हणलं. आवराचं काय आहे होतात नी समजत नाही का? लहान आहेत का म्हणलं. हे तसंच आहे बा, जास्त शिक्षण झालं की तसंच होते म्हणलं. आपलं कामापुरतं शिक्षण दिलं लेकराला जाय तिकडं. लय काय शिक्षणाच्या मागे लागा लागते हो. असे कोणते कलेक्टर बनून राहिलेत का लेकरं? नीरा पैसा डुबवणे आहे माय बापाचा.
नाही तर काय तर राजा, अबे लहान पैसा जाते का शाळेत नी, हात निरा खिशातच पाहिजे म्हटलं. मा पिंटाल तर सांगतो बा, बारावी पर्यंत शिक मग तो तू पाय, शिक नाही तर बघा जाय तिकडं. हो तसंच करावं लागते आता, बारावी पर्यंत शिक्षण झालं की बस कामाला लावून द्यायचं म्हणलं, शेती सामावून द्यायची म्हणलं त्याच्याकडं.
नाही खरंच ना, त्याशिवाय जमत नाही, जमत नाही म्हणलं त्याशिवाय.
माय शिलाबाई माहित आहे का हो तुम्हाला? हो बापा, सांगितलं म्हणते चंपाबाईनं. माय पण लेकर कसे आहेत बापा, याले काहीच नसून वाटत का? नाही तर बाई जसं ऐकलं तसं काटे झाले म्हणलं माय अंगा. माय काटे येत नाही तर काय बापा, आपण असं काही ऐकून नाही ना त्याच्यानं. पण बाई शोभते का त्या पोरीले? हो ना माय, माय बाप पाहिले तर दोघं देवा धर्मात आहेत ना. पण काय व, असे लेकर शिकूनही फायदा नाही म्हणलं काही, जास्त शिकवायला नाही पुरत बापा. नाही म्हणे की ते चिंगी पाहून गेली म्हणते बापा. हो बाई काय करतो बापा, झालं आता माया घरचे जास्त शिकवतही नाही मला. येरीच होती व ते चिंगी, तिच्याच्यानं किती पोराचं नुकसान झालं व. मा घरचे म्हणते आता एवढं वर्ष शिक म्हणते बाईन, बस करून टाक म्हणते. माय माया घरचे तसेच म्हणे व बाई, तू काही म्हण बाई, मला तर अभ्यास नाही करा वाटू राहिला. काय लिवाव पेपरात काय नाही मला काही समजून नाही लागलं म्हणलं. तुझा झाला का बा अभ्यास? कायचा अभ्यास बापा, खाल्ला घास अंगी नाही लागू राहिला. मला तर लयच राग येऊ राहिला बाई तिचा.
अरे ओ पिंट्या, अरे हो ना घरात रे पोरा. पोरग जरासं ऐकत नाही, निरा त्या कुत्र्याच्याच मागं लागते म्हणलं. अरे हो ना घरात रे पिंट्या.
अरे थांबा ना हो आप्पा, काय राजा हो तुम्ही? हेच राजा भल्ला बुडका खराब आहे हिची, स्वतः दिवसभर घराच्या बाहेर बसते आणि मला घरात पाठवते. बेडका अटकून मरत नाही भोसडीचा. देवी पांडू आवाज दे बरं गोट्याले.
अबे लेका हो, एखादा तर काम स्वतः करत जा. काही पाहिलं तर मलेच पुढे घालता का? कधी पाहना बलीचा बकरा मलेच बनवते तर कधी होऊन पाहता पुढे मग समजते. आता तू भाषण लावतो का पांड्या? दे ना आवाज मुकाट्यानं. हो बे पांडू, then का कर ना एवढं काम. हो दूर आलो थांब. अगं ओ गोट्या भाऊ, अगं घरी आहे का का गोट्या रे? अरे घरी आहे का नाही रे?
अरे हो रे, आलो रे आलो रे. अरे बाप रे, काय म्हणता पुरी गँग कशी काय इकडं आज? का रे बा, काही स्पेशल कार्यक्रम आहे का रे बा?
अबे ते सोड, मोठं कांड झालं का?
आता काय झालं?
अबे ते बंडू पाटलाची पोरगी नाही का
हा
चिंगी?
हो सांग ना, पुढे सांग ना.
ते पळून गेली का?
हा काय काय म्हटलं?
अबे ते चिंगी बे बंडू पाटलाची पळून गेली ते.
अरे बाप्पा ले का सांगले का?
काही गेली म्हणते रे?
बापा, काही गेली म्हणजे काऊन तुला माहित नाही का? हा, माहित नाही का म्हणलं तुले?
माहित नाही का म्हणजे मी का तिच्यावर का रागा नसतो का बे?
आ, राका नाही म्हणलं चालते, तुला माहित नाही म्हणजे लय झाली मग. हा.
अबे पुऱ्या गावात तर बोंब चालू आहे की तू आज संग गेली म्हणून. काय अबे का मॅड झाले का रे बा तुम्ही? अबे सकाळपासून हागायला नाही गेलो मी बाहेर आणि मायाच नावाची बोंब चालू आहे म्हणतो.
अबे हो ना, तू का मजाक करू राहिला का बा? चिंध्या मामा आहे का घरी?
नाही ना, मा बुडा तर सकाळपासून घरी नाही का. चाल बरं जरा पत्ता काढू बरं गावात नाही, चाल बरं मा सांगा.
हो.
चालाच पाहिजे ना.